दारापूर येथे अन्नत्याग उपोषणाला सुरुवात. दारापूर खेलनागवे गावातील ग्रामपंचायतद्वारे 2021 ते 2026 पर्यंत गावातील विविध विकास कामे झालेल्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ठेवत सदर कामाची चौकशी करण्यात यावी या मागणीकरिता उपसरपंच अब्दुल जमील अब्दुल मजीद पटेल यांनी थेट 26 जानेवारी दिनानिमित्त या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतल्या जाणार नाही, अशी ठाम भूमिका उपोषणकर्त्याने घेतली आहे.
अब्दुल मजीद पटेल, उपसरपंच, ग्रामपंचायत दारापूर. आणि मी ग्रामपंचायत दारापूर 15 वित्त आयोग झाले किंवा जिल्हा परिषद 15 वित्त आयोगातला फंड झाला, याचा ग्रामपंचायतच्या हेतेखोरपणामुळे सगळं निकृष्ट दर्जाचे बांधकाम केलेले आहे. आणि माझा हे जो ठेकेदार आहे विलास बमनोटे यांनी जे केलेले कामं याची मी पूर्ण चौकशी मागितलेली आहे. आणि 26 जानेवारीचा औचित्य साधून मी उपोषणाला बसलो नाही, कारण हे मी 2021 ते 2026पर्यंत आजपर्यंत मी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालय इथं मी माझा तक्रारीच्या अनुषंगाने पूर्ण पाठपुरावा करत राहिलो. आजपर्यंत मला न्याय न मिळाला. न्याय न मिळाल्यामुळे मी या गोरगरीब जनतेच्या न्यायासाठी, हक्कासाठी मी इथं आज उपोषणाला बसलो. हा अविरत चालू राहणार आहेत. मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, मला म्हणजे माझ्या या गोरगरीब जनतेला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी माझा उपोषण अविरत चालू ठेवणार आहोत.